पोलीस भरतीबद्दल दररोज काहीतरी नवीन बातम्या येत आहेत, नवीन काहीतरी अपडेट येत आहे, काहीतरी शासन निर्णय येत आहे. लक्षात घ्या, हे व्यवस्थित समजून घ्या की आत्तापर्यंत एकदा 7,500 जागांचा आकडा आलाय, एकदा 10,000चा आलाय, आता काल परवा दिवशी 17-18 हजार जागांचा आलाय. आता SRPFचं नोटिफिकेशन आलंय, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरती घ्यायची आहे. आणि तुम्ही 4 दिवसाच्या न्यूज बघितलं, त्याच्यामध्ये काय सांगितलं की आपल्याला पावसाळ्यापूर्वीच मैदानी चाचणी संपवायची आहे. आता तुमच्यापैकी काहींचं असं मत आहे की आधी पुण्याची जेल पोलीसची भरती कंप्लीट होणार, त्याचा निकाल लागणार, मगच पुढची प्रोसेस चालू होणार. पहिली गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, कारण जेल पोलीस झाल्याशिवाय पुढची होणार नाही हे असा काही नियम नाही. तुम्ही MPSCच्या परीक्षा बघा, पहिली PSIची कुठेतरी इंटरव्ह्यू चालू असतात, तोपर्यंत दुसरी मुख्य पण चालू येते आणि पुढची जी जाहिरात पण आलेली असती. अशा गुंतागुंती आम्ही मागच्या 10 वर्षाच्या स्पर्धा परीक्षेच्या काळात खूप बघितलेल्या आहेत. आणि तुम्ही पण लक्षात घ्या की पुणे जेल पोलीस आणि पुढच्या भरतीचा काहीही संबंध नाही. त्यानंतरची गोष्ट आहे की या जागा किती असतील. मी आधीपासून सांगतोय की ना महिलांची 25,000 पदांची स्पेशल पोलीस भरती होणार, ना 7,500 जागा येणार, ना 10,000 येणार. आकडा कधीही असा 7,500, 10,000, 20,000 असा नसतो. आकडा कसा असतो? 17,472, 17,471, म्हणजे असाच आकडा असतो. कारण हा आकडा काय असं ठरवून आणलेला नसतो की समांकी करू, शेवटी 2 शून्य देऊ, शेवटी 3 शून्य देऊ, असं काही नसतं. त्याच्यामुळं हा आकडा आहे तो अंदाजित आकडा आहे. पुढची गोष्ट, जी आकडेवारी मागितली मागच्या काही महिना 2 महिन्यात तुम्ही बघितली असेल, ती कुठली मागितली आहे? डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांच्या जागा भरायच्या आहेत. आता आज जे परिपत्रक आले, तुम्ही मोबाईलमध्ये तुमच्या बघितलं असेल, ह्याच्यामध्ये काय सांगितलं तुम्हाला की बाबा आपल्याला जे आता तुम्हाला हे उलटं दिसेल, कारण आपल्याकडे इथं माईक नाही, स्टँड नाही, घरात बसून मी कसा तरी व्हिडिओ बनवलाय, कारण पोरांचे मग मेसेजवर मेसेज येतात, त्यापेक्षा सगळ्यांना एकच मेसेज. यांनी काय सांगितलं की आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत भरती करायची आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये पुढची गोष्ट महत्त्वाची अशी आहे की त्यांनी सांगितले की एक दिवसात, उद्याच्या उद्या आम्हाला जागा पाहिजेत. अरे मग जर भरती त्यांना सप्टेंबरमध्ये करायची आहे तर एक दिवसात जागा मागण्याचं काहीच कारण नाही, आरामात द्या ना, अजून एक महिन्याने द्या. त्याच्यामुळं ती गोष्ट समजून घ्या की बाबा जर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरती करायची तर तुम्हाला एक दिवसात जागा कशाला पाहिजेत? एक दिवसात जागा म्हणजे एवढे SRPFचे गट आहेत, सगळ्यांना शेवटी सगळी बसून माहिती काढणं आलं, कुठल्या कास्टच्या किती आहेत, किती लोकांचं प्रमोशन झालंय, किती लोकांचे मृत्यू झालेत, किती लोकांनी राजीनामा दिलाय, ही सगळी माहिती काय एक दिवसात गोळा होण्यासारखी नसती, सगळ्या गटांची नसती. त्यात हा आजचा संडे आला, त्याच्यामुळं ही गोष्ट लक्षात घ्या की ह्यांच्या डोक्यात काय आहे की ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत आम्ही सगळ्या जागेंची मैदानी चाचणी, लेखी परीक्षा घेऊन निकाल लावून तुम्हाला तो स्टाफ उपलब्ध करून देऊ, असा याचा अर्थ आहे. तुम्ही लाईटली घेऊ नका. आता अनेकदा असं होतंय की कोणीतरी अशी बातमी सांगितली की बाबा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपले गावाकडचे पोरं जे तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी अभ्यास करत असतात ते लगे आपल्या पिशव्या उचलतात, निघाले गावाकडं, आत्ता नाही. मग गावाकडे जायचं, गावातल्या त्या टाइमपास लोकांमध्ये अजून आज टाइमपास करायचा आयुष्याचा, त्यांच्या आयुष्याचा झालेला आहे, तुमच्या पण करून घ्यायचा. आणि अशा वेळेस तुमचं ते काळ जो असतो अभ्यासाचा, शांततेच्या काळात आपण म्हणतो ना घाम गाळला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, तोच तुम्ही करत नाही. आणि जर तुम्ही तो अभ्यास नाही केला तर येणारी भरतीसुद्धा आता कसे 17,000 जागा आल्या भरल्या, तुम्ही नुसत्या बघितल्या बघितल्या आणि बसले शिवाय घालत की नाही नाही पॅटर्नच बदलून आला, माझ्या सिली मिस्टेकच झाल्या. तुझ्या सिली मिस्टेक तू आज नाही केलेल्या, त्या 4 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी किंवा 6 महिन्यापूर्वीच केलेल्या आहेत. आम्ही बोंबलत असतो की बाबा जाहिरात येणार आहे, भरती घ्यायची आहे, आणि आम्ही काय आमच्या बातम्या सांगत नाही, त्या गव्हर्नमेंटच्याच असतात. आणि पोलीस भरती ही नियमित होणारी प्रक्रिया आहे, ती काय तलाठी भरती नाही 2020ला आली, मग 24ला आली, आता 2030ला येईल असं नाही. पोलीस भरती ही एकमेव परीक्षा आहे जी MPSC वगळता नियमित होते, इतर कोणतीही परीक्षा नियमित होत नाही. महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही परीक्षा तुम्ही बघा. आता काही कारणामुळं मागं पुढं होतं, PSIच्या नाही होत का, DYSPच्या पण मागं पुढं होतात की बाबा मागच्या वर्षी 10 जागा होत्या, या वर्षी अचानक 40 आल्या, पुढच्या वर्षी एकच जागा येते, एकच जागा DYSPला असते, त्यालाच ट्रेनिंग देत बसतात ते. मग असंच असते, शासनाचं काम आहे, जशी मागणी असेल, जशी यांच्याकडे पैसे असतील तसे ते भरावे लागतात, त्यानुसार तुमच्या जागासुद्धा येणार आहेत. लक्षात घ्या, मी पुन्हा सांगतोय, लिहून देतो ना, जागा 7,500 असणार ना 10,000 असणार, आकडा हा रँडम असणार, असाच जसा 17,471 होता तसाच आकडा असणार. जे विद्यार्थी अभ्यास करतील त्यांचं सिलेक्शन होणार, अशा वेळी त्यांना नशीबसुद्धा साथ देणार. जे आत्ता फालतू टाइमपास करतील नशीब त्यांच्या आयुष्याचा सुद्धा टाइमपासच करणार. आणि या जागा लवकरच येणार आहेत. तुम्हाला हे पण मी लिहून देतो की भरती ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार नाही, ऑगस्टमध्ये होणार नाही, तर तुमच्या याच फेब्रुवारी महिन्यात किंवा खूप झालं तर मार्चमध्ये, जशी मागच्या वर्षी असंच झालं होतं, जेव्हा भरती येणार आम्ही म्हणायचो, लोक म्हणायचे नाही नाही. आता मी तर जेव्हा 17,471 जागांचा व्हिडिओ टाकला होता त्याला खाली कमेंट असायच्या, काही पण सांगतात, ह्यांना व्ह्यूज वाढवण्यासाठी, यांचा क्लास जाण्यासाठी. मुळात त्यावेळेस तर आमचा क्लास पण नव्हता, आणि आता क्लास असून मी सांगतोय की बाबा अजून आकडा फिक्स नाही. ही गोष्ट लक्षात घ्या की मागच्या वर्षी तेच होतं, जेव्हा आम्ही सांगायचो की अरे हॉल तिकीट येणार आहेत, ॲक्च्युअल हॉल तिकीट आलेत, ग्राउंडचे तिथं फोटो व्हायरल होत आहेत, व्हिडिओ व्हायरल होत आहेत, आम्ही टाकले की हे खालून कमेंट करायची की नाही नाही हे सगळं फेक आहे, क्लासवाल्यांना, अकॅडमी चालवणाऱ्यांना ॲडमिशन वाढण्यासाठी. अरे बाबा आमची अकॅडमीच नाही, तेव्हा तर क्लास पण नव्हता, फक्त पुस्तकं होते. आणि पुस्तकाचा आणि तुमचे हॉल तिकीट येण्याचा तितकासा संबंध नाही. कोणी पोलीस भरतीचा विद्यार्थी हॉल तिकीट आल्यावर पुस्तक घेत बसत नाही. मी तुम्हाला आत्ताही सांगतोय की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरती जाणार नाही, भरती ही आधीच होणार. शासनालाही कळतंय, त्याच्यामुळेच ते स्वतः सांगतायत की बाबा आपल्याला फेब्रुवारी नंतर जाहिरात काढायची, कोणी म्हणते फेब्रुवारीमध्येच काढायची आणि या सगळ्या जागा तुमच्या भरल्या जाणार आहेत. जास्त म्हणजे जे ऐकलं ना, 25,000 महिलांच्या आणि 37,000 मनुष्यबळाची गरज आहे. 37,000 जागा एकदाच येत नसतात, 25,000 महिलांच्या जागा येत नसतात. एकदम कमी म्हणजे 7,500 पदांच्याही जागा भरल्या जाणार नाहीत. आणि आकडा हा असा कधी एक आणि त्याच्या पुढे चार शून्य लावले, 10,000 केलाय असाही असणार नाही. फक्त तुमची तयारी असली पाहिजे. जे आत्ता तयारी करतील नशीब त्यांना साथ देईल, आमचं मार्गदर्शन त्यांना मिळेल, अजून चार जणांचं मिळेल. तुम्ही तुमची कुठलीही अकॅडमी लावा, कुठलाही क्लास लावा, कुठेही अभ्यास करा. मी स्वतः पुण्यात शिकलो, ग्रॅज्युएशन माझं बॅचलर ऑफ फार्मसी झालं. दररोज कॉलेजला यावं लागायचं. 1916ची संस्था होती, छत्रपती शाहूंची संस्था होती. तिथं आम्हाला सुट्ट्या मिळत नव्हत्या. आम्ही पुण्यात अभ्यास केला. मी अभ्यासाला गावाला गेलो. मी तुम्हाला तेच सांगतो यार, जर मी शेतात लिंबाच्या झाडाखाली जिथं हवासुद्धा येत नव्हती, गरम वाफा लागायच्या, अशा ठिकाणी बसून अभ्यास केला. तुम्ही पण करा. मी तुम्हाला हे सांगतच नाही की तुम्ही इथं अभ्यास करा आणि हे पुस्तक वाचा. हा व्हिडिओ फक्त याच्यासाठी आहे की तुम्हाला कळलं पाहिजे की भरती येणार आहे, टाइमपास करायचा नाही. टाइमपास केला तर तुमच्या आयुष्याचा टाइमपास होणार आहे किंवा मग आपली पिशवी कायमची उचलायची. पोलीस भरतीचे पुस्तकं कोणाला तरी दान द्यायचे, फेकून द्यायचे नाही, दान द्यायचे, रद्दीत विका, कारण ते रद्दीवाले कुठेतरी भेळवेळ खायला वापरतात समजा, त्यांचा तरी फायदा होईल. पण अजिबात कुठं फेकून देऊ नका. घरी जा, दुसरा उद्योगधंदा बघा. असं काहीच नाही की तुम्ही पोलीस भरती केली पाहिजे आणि पोलीस भरतीच फक्त आहे जगात. जगात ह्याच्यापेक्षा खूप चांगले चांगले मोठे मोठे लोक आहेत, मोठ्या नोकऱ्या आहेत, मोठे व्यवसाय आहेत. पण करायचंय तर मन लावून करा. एक अटेम्प्ट करा, दोन करा, पाच करा, पण मन लावूनच. नाही तर चोऱ्या करा, पण त्यासुद्धा मन लावूनच करा, लक्षात घ्या. नाही तर तिथं गेला आणि बसला टाइमपास करत, गेला सोनं घ्यायला आणि इकडंच काहीतरी भांगार गोळा करत बसला, असं व्हायला नको. मन लावून चोरी करायची, मन लावून अभ्यास करायचा, मन लावून पोलीस भरती करायची. तेच सांगतोय मी वाक्य पुन्हा, मार्केटिंग नाही. वाटेल ते पुस्तकं घ्या, वाटेल ते अकॅडमी लावा, कसंही करा. तुमची बुद्धी आहे, तुम्ही काय बुद्धिहीन नाही. डोक्यात काहीतरी आहे ना, का खोपडीत काहीतरी चुकीचं भरले, अशा वेळेस तुम्ही त्याचा उपयोग करा. तुमच्या योग्य वाटेल ते निर्णय घ्या, योग्य वाटेल तिथं राहा. थोडं पैशाकडे लय बघू नका, मन लावून करायचं असेल तर. कारण तुम्ही मन लावून केलं तर तुम्हाला खूप सगळे पैसे येणार आहेत. अरे आता आठवा वेतन आयोग लागू होणार आहे, पोलीस कॉन्स्टेबललाच 60,000 पगार होणार आहे. मी सांगतो, मुंबईतल्या कॉन्स्टेबलचं ग्रॉस पेमेंट हे 60,000 जाणार आहे. जेव्हा आता हा आयोग लागू होईल पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये, 60,000 स्टार्टिंग पेमेंट, हातात 4-5 हजार कटिंग होऊन बाकीचा पगार हातात येईल, ती गोष्ट लक्षात घ्या. आणि बाकीच्या सुविधा आहेत, डिपार्टमेंटल PSI आहे, बदल्या होत्या, तुम्हाला माहिती पोलीस लोक तिथे जाऊन काय काम करतात आणि किती पैसे खातात ते काय, ते तुमचं तुमचं बघा, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. आम्ही काय इथं त्या गोष्टी सांगू शकत नाही. आम्ही काय भ्रष्टाचार मुक्त भारत घडवायला आलेलो नाहीत. आम्ही फक्त विद्यार्थी घडवायला आलो की बाबा हे असं आहे, योग्य गायडन्स आहे, तुम्हाला वाटेल ते करा, परंतु ऑगस्ट सप्टेंबरची भरती डोक्यातली काढून टाका. 10,000 जागांचा आकडा सुद्धा डोक्यातला काढून टाका. त्याच्या आसपास जागा येतील, 12 येतील, 14 येतील, 9,500 म्हणजे 9,402 अशा काहीतरी जागा येतील, 14,236 असं काहीतरी विचित्र आकडा येईल. 10,000 आकडा येणार नाही, 15,000 डॉट येणार नाही आणि 20,000 डॉट येणार नाही. त्यामुळं अभ्यास करायचा असेल तर मन लावून करा, नाही तर एकदाचा सोडून द्या. स्वतः फसू नका, आईवडिलांना फसू नका, कारण हे फसायचे दिवस नाहीत, हे काहीतरी करून दाखवायचे दिवस आहेत 20 ते 30 वर्षाची. आणि हे जर तुम्ही वायाला घालवले तर तुमचं आयुष्य बरबाद होतंय, तुमच्यासोबत तुमच्या आईवडिलांचं होतंय, तुम्ही शिकताय म्हणून तुमच्या लहान भावांचं होतंय, आणि तुम्हाला बघून जे गावातले लहान लहान पोरं आता वाढतायत त्यांचं सुद्धा आयुष्य बरबाद होतंय, कारण तुम्ही सुद्धा एका समाजाचा भाग आहात, एका गावाचा भाग आहात, एका वस्तीचा भाग आहात. त्यामुळं जे काय निर्णय घ्यायचा तो तुमचा तुम्ही घ्या, योग्य वाटेल ते घ्या, कसंही करा. वाईट वाटलं तर मला दोन शिव्या सुद्धा कमेंटमध्ये देऊ शकता. जय हिंद.